नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत अगदी हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता. तो म्हणजे आपण प्रवासाला घेऊन गेल्यावरसुद्धा 3-4 दिवस अजिबात खराब होणार नाही. ते आहे ते म्हणजे मेथीचे ठेपले. अगदी सोपी रेसिपी आहे. सर्वप्रथम मेथी निवडून घ्यायची. पाण्याने 2-3 वेळेस स्वच्छ धुवून पाणी नितरायला या चाळणीवरती ठेवायची. पाणी नितरल्यामुळे कट करणं खूप सोपं जातं, त्यामुळे पाणी नितरायला ठेवणं खूप गरजेचे आहे. एका खलबत्त्यात हिरवी मिरची, काही लसणाच्या पाकळ्या, धुतलेली थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे वाटून घ्यायचं. खलबत्त्यात वाटलेली चव ही कशालाच कंपेअर करता येत नाही. हे नक्की बरोबर ना ते कमेंट करून सांगा. या पद्धतीने हे असं बारीक मी वाटून घेतलं आहे. पाणी नितरल्यानंतर मेथीची भाजी बारीक अशी चिरून घ्यायची. शक्य होईल तेवढं ही बारीकच चिरायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेथी अजिबात जास्त घालायची नाही, मग ती कडवसर लागायला लागते आणि ठेपले खावेसे नाही वाटत. मग बारीक चिरलेली मेथी, त्यात 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं, वाटलेली हिरवी मिरचीची पेस्ट, आवडीप्रमाणे लाल तिखट, हळद थोडी जरा जास्तच घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. हिंग घालायला अजिबात विसरायचं नाही. पांढरे तीळ, एक मोठा चमचा भरून दही आणि थोडंसं तेल घालायचं आणि ओवासुद्धा हातावरती क्रश करून घालायचा. हे सर्व एकत्र मिक्स करायचं. जसं जसं मिक्स करू तसं लक्षात येतं गरजेनुसार पाणी किती घालायचे. थोडंफार पाणी घालून हे चांगलं मळून घ्यायचं. मग याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे चांगलं अजून थोडंसं मळून घ्यायचं. मग याचा छोटासा गोळा करायचा पाहिजे त्या साईजमध्ये. हाताला तेल लावूनच हा गोळा करून घ्यायचा आणि पीठ लावून दोन्ही बाजूनी अलगद हाताने लाटून घ्यायचं. पीठ लावल्यामुळे हे लाटणं खूप सोपं जातं, म्हणून पीठ लावूनच लाटायचं आणि शक्य असल्यास दोन्ही बाजूंनीच लाटायचं, म्हणजे ते चांगलं पातळ लाटलं जातं. तव्यावरती तूप लावायचं आणि हा थेपला तव्यावर भाजून घ्यायचा. आता हा थेपला दोन्ही बाजूंनी तूप लावून आणि दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचा. मग काय, तयार झाले हे अगदी पौष्टिक असे मेथीचे ठेपले. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.